नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून mathur फॅनची इच्छा होती की mathur नक्की कोणत्या मैदानामध्ये दिसणार. तर मित्रांनो, ती प्रतीक्षा संपलेली आहे, कारण आपल्याला आज mathur मैदानामध्ये दिसणार आहे. हो मित्रांनो, 100% mathur आज हिंगेवाठार मैदानामध्ये येणार आहे आणि मित्रांनो, त्याचा पायरा देखील फिक्स झालेला आहे. मित्रांनो, आज हिंगेवाठार मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका असा mathur नक्कीच आज कमबॅक करताना दिसेल. तर मित्रांनो, सर्वांच्या मनातील प्रश्न म्हणजे आज आपला mathur नक्की कोणासोबत पळणार? तर मित्रांनो, आज आपला mathur हा रणजीत सर निंबाळकर यांच्या सुंदरसोबत पळणार आहे. हो मित्रांनो, काल सुंदर पळाला असो, पण मित्रांनो, मैत्री खातीर आज सुंदर पुन्हा एकदा आपल्याला मथुरसोबत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, पाहूया हिंगेवाठार मैदानामध्ये सुंदर आणि mathur जोडी कशी पळते.